महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून एकमेकांचे पाय ओढण्याची चढाओढ चालू आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना काही प्रस्थापित मंत्र्यांना वगळून नवीन चेहऱ्यांना संधी दिली गेली होती. पण अवघ्या 6 महिन्यांमध्ये या नवीन मंत्र्यांनी त्यांचे रंग दाखवून दिले. पावसाळी अधिवेशनात चड्डी बन्यांवर कॅन्टीन चालकाला केलेली मारहाण, विधानभवनाच्या लॉबीत कार्यकर्त्यांची गुंडशाही, वादग्रस्त विधाने आणि तो रमीचा खेळ, यामुळे महायुतीची इमेज चांगलीच डाऊन झाली होती. राज्यातील जनतेमध्ये सरकारबद्दल रोष निर्माण झाल्याची भावना मुख्यमंत्री फडणवीस यांनी सभागृहात बोलूनही दाखवली होती. पण याचा मंत्र्यांवर काहीच परिणाम झालेला पाहायला मिळाला नाही. म्हणून आता या मंत्र्यांना थेट घरचा रस्ता दाखवला जाणार असून काही जवळच्या आमदारांना मंत्रिमंडळात सहभागी करून घेतल्या जाणार आहे. तर कोण आहेत हे जवळचे आमदार, कोणाला कोणते मंत्रिपद भेटू शकतं आणि का, समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पावसाळी अधिवेशनाच्या काळात ज्या काही घडामोडी घडत होत्या त्यावर महाराष्ट्रातील जनता बारकाईने लक्ष देत होती. विरोधकांनीही जणू महायुतीच्या मंत्र्यांवर सीसीटीव्ही कॅमेरेज बसवले होते. त्यामुळे बारीक सारीक गोष्टीही त्यांनी जनतेसमोर मांडण्यात हयगय केली नाहीये. मिळेल तो व्हिडिओ, जमेल ती विधानं करत त्यांनी हे अधिवेशन बरंच गाजवलं. सत्तेतील आमदारांनाही जनतेच्या प्रश्नांपेक्षा विरोधकांच्या कृतीला उत्तर देण्यातच स्वारस्य मिळत होतं आणि ज्यांना हे जमत नव्हतं ते आपले बिचारे फोनमध्ये रमी खेळण्यात गुंग झाले होते. पण विरोधकांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याने त्यांनाही सोडलं नाहीये. शेवटी त्यांना सुद्धा त्याची किंमत मोजावीच लागली. पुढे त्यांनी सावरासावर करण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यात आणखीनच अडकत गेले आणि त्यांनी सरकारलाच भिकारी बनवून टाकलं. तर काहींनी विधानसभेतच बॉक्सिंगचा खेळ करून दाखवला होता. त्यामुळे सरकारवर या मंत्र्यांच्या वर्तनाचा चांगलाच दबाव वाढलाय. वेळीच काटा काढला तरच तो योग्य असतो, नाही तर पुढे जाऊन त्याचं कुरूप होतं. याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना चांगलाच अनुभव आहे. त्यामुळे ते आता मंत्रिमंडळातील वाचाळवीर आणि दबंगिरी करणाऱ्या मंत्र्यांना कात्री लावणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यात आता महायुतीच्याच काही आमदारांकडून मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जाते, ज्यामध्ये शिवसेना शिंदे गटांच्या 2 आमदारांचं नाव पुढे येत आहे. त्यातील एक नाव हे कळमनुरी मतदारसंघाचे आमदार samtosh bangar यांचं आहे. त्यांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलंय की मंत्रिमंडळात मोठा बदल केला जाणार आहे. मी देखील मंत्री होण्यास इच्छुक असून आरोग्य खातं मिळावं अशी माझी इच्छा आहे. मी आमदार म्हणून जे काम केलं ते जनतेने पाहिलंच आहे. आता मंत्री म्हणूनही काम करण्याची इच्छा आहे. यानंतर दुसरं नाव हे मंत्रिमंडळात राहिलेल्या अब्दुल सत्तारांचं आहे. अनेक वेळा मंत्री राहिलेल्या सत्तारांना त्यांच्या गैरकारभारामुळे मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्यात आलंय, पण ते देखील आता मंत्रिमंडळात येण्याची तयारी करत आहेत. तसंच उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या गटातूनही मंत्रिमंडळात येण्यासाठी Dhananjay Munde पुढे सरसावलेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे त्यांचं अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपद काढून घेण्यात आलं होतं. आता ते आमदार छगन भुजबळांकडे आहे. मुंडेंना जर मंत्रिमंडळात यायचं असेल तर त्यांना कोणत्या तरी मंत्र्याला पाय उतार करावं लागेल. मंत्री bhujbal तर आता माघार घेण्याच्या स्थितीत नाहीये किंवा तशी वेळही येणार नाहीये, कारण कृषी मंत्री manikrao kokate मंत्रिपद मुंडेंना मिळू शकतं.
त्यांच्याकडे कृषी मंत्रिपदाचा तसा अनुभवही आहे. विशेष म्हणजे सूरज चव्हाणांनी विचारणा केली असता अजित पवारांनी स्वतः कोकाटे संदर्भात मंगळवारी निर्णय घेतला जाणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे वादग्रस्त राहिलेले कृषी मंत्री manikrao kokate, शिवसेना शिंदे गटातील sanjay shirsat यांना घरचा आहेर दिला जाणार हे आता जेमतेम नक्कीच झालंय. याशिवाय भाजपमध्येही मंत्रिपदासाठी इच्छुकांची यादी वाढतच चालली आहे. भाजपचे आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekaraंनाही आता मंत्री व्हायचंय. त्यांच्या अध्यक्षपदावर आता सुधीर मुनगंटीवार विराजमान होणार असल्याची चर्चा आहे. अध्यक्षपद गेल्यावर एक सामान्य आमदार बनून राहणं त्यांना शोभनीय वाटणार नाही, म्हणून त्यांनीही त्यांच्या मनातील खदखद बाहेर काढली आहे आणि मंत्रिपदासाठी इच्छुकता दर्शवली आहे. एका ठिकाणी बोलताना ते म्हणाले होते की पक्ष देईल ती जबाबदारी सांभाळायला मी तयार आहे. यावरून त्यांनाही मोठ्या पदाच्या जबाबदारीची आशा आहे असं दिसून येत आहे. त्यांच्याच पक्षातील जळगाव जामोदचे 5 टर्मचे आमदार संजय कुटेही अनेक वर्षांपासून मंत्रिपदाची आशा लावून बसलेत. त्यामुळे यावेळी मंत्रिमंडळाचा विस्तार करताना त्यांचाही विचार केला जाऊ शकतो. पण आता प्रश्न पडतो तो असा की या आमदारांना मंत्री करायचं ठरलं तर आधीच्या कोणत्या मंत्र्यांना डच्चू दिला जाणार आहे? तर यामध्ये आता 8 मंत्र्यांची नावं घेतली जात आहे. त्यात शिवसेनेचे सामाजिक न्याय मंत्री sanjay shirsat, रोहयो मंत्री भरत गोगावले, शिक्षण मंत्री दादा भुसे आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कृषी मंत्री manikrao kokate, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ आणि भाजपचे नितेश राणे, Girish Mahajan या मंत्र्यांच्या नावांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्ली दौऱ्यावर होते. तिथे त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी संवाद साधला असता त्यांना या 8 मंत्र्यांची हकालपट्टी करण्याचे आदेश देण्यात आले असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात लवकरच मोठा राजकीय भूकंप पाहायला मिळणार आहे. पहिल्यांदाच एकाच वेळी 8 मंत्र्यांना डच्चू दिला जातोय. यातून महायुतीची प्रतिमा स्वच्छ करण्याचा आणि मंत्र्यांवर वचक बसवण्याचा प्रयत्न केला जातोय. महायुतीला त्याचा फायदा आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीत होईल. फडणवीसांनी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापासूनच या घटनेचे संकेत दिले होते. त्यामुळे आता नव्यानं मंत्रिमंडळात सहभागी होणाऱ्या मंत्र्यांनाही येणाऱ्या काळात जपून पावलं उचलावी लागतील. ते त्यात आता किती यशस्वी होतील हे येत्या काळातच कळेल. बाकी तुम्हाला देवेंद्र फडणवीसांच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं आणि कोणत्या आमदारांना मंत्रिपद मिळायला हवं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.